काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. अभिषेक कुणी कुणाला करावा? शिष्याने गुरुला की गुरुने शिष्याला? श्री रामानंद महाराजांनी प्रल्हाद महाराजांच्या मस्तकाचं अवघ्राण करून त्यांच्या मस्तकावर प्रेमाश्रूंचा अभिषेकच केला. लेकराने आईच्या कुशीत शिरावं तसं ते महाराजांच्या कुशीत शिरले होते. श्री रामानंद महाराज त्यांच्या पाठीवरून, मस्तकावरून सारखा हात फिरवीत होते. अहो, एकदा स्पर्श करून शक्तिपात करतात, इथे तर श्री महाराज त्यांना आलिंगनात बद्ध करून त्यांच्या मस्तकावर, पाठीवर सारखा प्रेमाने हात फिरवीत होते. त्यांच्यामध्ये थोडी तरी भिन्नता उरली असेल का? हृदया हृदय एक जाले, ये हृदयीचे ते हृदयी घातले, द्वैत न मोडता केले आपणा जैसे अर्जुना. आता फक्त त्यांची कायाच काय ती भिन्न होती. दोघांच्याही हृदयात असलेला बोध एक झाला होता. सीतामाईचा शोध घेऊन आलेल्या हनुमंताला श्री रामरायांनी जसं आलिंगन दिलं असेल तसंच आलिंगन असावं हे. श्री हनुमंतरायांनी समुद्र उल्लंघन केलं होतं तर आमच्या प्रल्हाद महाराजांनी महामायेचं. स्वपुत्राचे सद्गुण आपल्याच मुखाने सांगणं बरं वाटत नसावं म्हणून श्री रामानंद महाराजांनी मौन पाळलं असावं असंच वाटत होतं. परंतु शब्दांशिवाय मनानेच त्यांनी प्रल्हादाला, त्यांच्या लाडक्या भगतजीला अनंत आशीर्वाद दिले असणार. आता केवळ देह भिन्न दिसत असले तरी आत्मस्थितीने ते दोघे एकरूप झाले होते. मीतूपणा थोडा तरी उरला होता का? आलिंगनातून प्रल्हादाला मुक्त केल्यावर श्री रामानंद महाराज पुन्हा रामदर्शन घेऊन आसनस्थ झाले आणि आपल्या या लाडक्या भगतजीला पाहून म्हणाले, आता येणाऱ्या नववर्षापासून प्रत्येक वर्षी रामनवमीच्या उत्सवाला पाडव्याच्या आधीच जालन्याला यायचं आणि प्रतिपदेपासून म्हणजेच पाडव्यापासून रामनवमीपर्यंत श्री रामरायाला रोज अध्यात्म रामायण सांगायचं. ही सेवा आता इथून पुढे तुमच्याकडेच बरं का? श्री प्रल्हाद महाराजांनी मान झुकवून त्यांच्या आज्ञेला होकार दिला व चरणांवर साष्टांग नमस्कार घातला. श्री रामानंद महाराज दुसऱ्या दिवशी सर्वांचा निरोप घेऊन जालन्याला गेले.
पूर्वी माघ पौर्णिमेला गावातील पुरुष मंडळी, मुले एकत्र जमून पूर्वीच्या होळीच्या जागेवर एरंडाचे एखादे झाड आणून रोवीत व त्याभोवती गोवऱ्या लावीत. नंतर रात्रीच्या वेळी किशोरवयीन, बालवयीन मुले टोळीने एकत्र येऊन गोवऱ्या चोरून आणून तेथे जमा करीत. हे चौर्यकर्म लोकांची निजानीज झाल्यावरच करीत असत. या 1920 सालात महाशिवरात्रीच्या रात्री अशीच एक लहान मुलांची लहानशी टोळी, केवळ तिघांचीच, गोवऱ्या चोरून येत होती. सर्व गाव निद्रादेवीच्या स्वाधीन झाला होता. दुसऱ्या दिवशी अमावस्या असल्याने चोहीकडे भयानक काळोख पसरला होता. रात्रीचे 12 वाजून गेले होते. सर्वत्र शांतता झाली असता त्या मध्यरात्रीच्या वेळी श्रीराममंदिरामध्ये मात्र एकांतात हा महान योगी समाधी अवस्थेत बसला होता. स्वरूपाच्या ठिकाणी नित्यमग्न असणारे आमचे महाराज रामरायाच्या ध्यानात रंगून गेले होते. आत्मारामात तल्लीन झाले होते. आत्मचिंतनात मग्न असल्याने बाह्य जगताचं भानच लोपलं होतं. ज्या ज्ञानस्वरूप परमानंदाच्या प्राप्तीविषयी, आत्मस्वरूपाच्या अत्यानंद प्राप्तीविषयी संपूर्ण प्राणीमात्र रात्रीप्रमाणे निद्रिस्त असतात, तेथे अंतर्मुख असणारा, इंद्रियांच्या त्या त्या विषयापासून परान्मुख झालेला, स्थितप्रज्ञ अवस्थेला प्राप्त झालेला योगी पुरुष निरंतर जागा असतो व ज्या क्षणभंगुर, नाशिवंत असणाऱ्या संसारिक सुखाच्या प्राप्तीसाठी सर्व प्राणीमात्र जागे असतात, त्या ठिकाणी परमतत्त्वाला जाणणारा योगी पुरुष त्या क्षणभंगुर सुखाकडे पाठ फिरवून रात्रीप्रमाणे निद्रिस्त असतो. अशीच अवस्था होती या योगीराजांची, आमच्या श्रीगुरु महाराजांची. संपूर्ण गाव निद्रादेवीच्या स्वाधीन झालेलं असताना आमचे महाराज मात्र श्रीरामरायाच्या ध्यानात मग्न होते. असो. साधकहो, परमपूज्य प्रल्हाद महाराज हे साक्षात शंकराचा अवतार होते हे दाखविणारा एक प्रसंग आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.